तर सगळ्यांना सर्वप्रथम माझ्याकडनं माघी गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर माघी गणेश जयंतीनिमित्त मी या गणेशवाडी आणि शिरशिंगे या दोन गावांच्या मध्ये असलेल्या सीमेवर गणेश मंदिर असा, तर त्या मंदिरात येले. तर चला मग, कोकणात कसं माघी गणेश जयंतीचा उत्सव साजरा केला जातो तो आपण बघूया. नमस्कार मंडळी, जय शिवराय. स्वागत असा तुमचा सगळ्यांचा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, तुमका सगळ्यांना सर्वप्रथम माझ्याकडनं माघी गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर माघी गणेश जयंतीनिमित्त मी या गणेशवाडी आणि शिरशिंगे या दोन गावांच्या मध्ये असलेल्या सीमेवर गणेश मंदिर असा, तर त्या मंदिरात येले. तर चला मग, कोकणात कसं माघी गणेश जयंतीचा उत्सव साजरा केला जातो तो आपण बघूया. तर मंडळींनो, यंदाची माघी गणेश जयंतीचा उत्सव जो असा ना, तो आपण बघण्यासाठी इलेली असू कलंबिस्त गणशळवाडी आणि शिरशिंगे या दोन गावांच्या मधोमध जी सीमा गावता ती श्रीदेव वड गणेश याचं मंदिर असा. तर या मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी गणेश जयंती खूप थाटामाटात साजरी करण्यात येत होती. तर या मंदिर असा, मंदिराच्या आजूबाजू इतक्या भारी निसर्गाचं वातावरण असा ना, खूप मस्त असा. तर शिरशिंगे आणि कलंबिस्त दोन्ही गावची ग्रामस्थ मंडळी इसर उपस्थित असतात. त्यासोबतच आजूबाजूच्या गावातली माणसं इसर असतात. दुपारी महाप्रसाद असता. तर मंडळींनो, मंदिर उठल्यानंतर प्रत्येक मंदिरामागे काही ना काहीतरी इतिहास असताना ही गोष्ट तुमका माहीत असतली. तर श्री वडगणेश ह्या जा मंदिर असा, ह्या मागेही मोठी कथा असा. तर सजलेली ही मूर्ती तुम्ही बघू शकता. सगळ्यात आधी गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेतलं.
महादेवा गणपती महाराज, आपल्या सावधानी दाढी नारायण मान्य सगळ्यांसाठी इच्छा पूर्ण करणं, चांगलं आयुष्य प्रदान करणं.
गारगोटी कडगाव ह्या नावाचा म्हणजे या गावातील ग्रामस्थांचा आणि या मूर्तीचा बराच असा अतूट नाता असा बरा का मंडळी. तर आपण पुढे नक्की एका व्हिडिओमधनं मी तुमका या पूर्ण मंदिराचा इतिहास दाखवचो प्रयत्न करीन. तर तीर्थप्रसादी घेऊन थोड्याच वेळात आरती वगैरे करून आम्ही महाप्रसादाचो लाभ घेणार होतो. या सुवर्ण क्षणाचे अनमोल असा आशीर्वाद घेण्यासाठी आमचा इसा आत्या पण उपस्थित होता. तर भरपूर लोक लांब लांबसून या मंदिरात येतात. तर आम्ही पण इल्लेले, मी पहिल्यांदाच या मंदिरात इल्लेला, एकदा येलंय, नक्की पुढच्या वर्षी पण येईन असं या मंदिर असा. मंदिरामध्ये आशीर्वाद वगैरे घेऊन आम्ही मंदिराच्या मागच्या साईडला इल्लेलो. महाप्रसादाची जर व्यवस्था होती, तर महाप्रसाद करूची कामगिरी सगळी होती ती म्हणजे आपले कलंबिस्ते सुनील तावडे काका यांची कॅटरिंग्स होती. जर तुमका कोणाकही जेवण वगैरे करूचं असतात तर भांडी पण यांची असतात त्यासोबतच, तर तुम्ही नक्की यांका ऑर्डर देऊ शकताय. व्यवस्थित प्रबंध इथं जेवणाचं सगळं केलेलं होतं. देवाचा कुठल्याही कार्याचा महाप्रसाद होतलो ना की तो कायम गोडच लागता.
या मंदिरात इल्यामुळे काही माका गोड माणसाही भेटलेली होती.
कशी जेवण वाढते.
तर आता जेवणासाठी पंक्ती लागलेल्या असत. तर मंदिरात जेवण वगैरे करून आता सर हळदी कुंकूचा छोटंसं समारंभ असा, त्यासाठीच महिला असं बसलेल्या असत. तर आता आम्ही घरात चाललो.
खिडकी आमका बघ काय भारी.
तर आम्ही रिक्षा नेलेलो चौगाव जाना. तर आता व्यवस्थित पूजा वगैरे करून महाप्रसाद वगैरे घेऊन आम्ही आता घरात जातो.
बरं वाटलं, शांत एकदम मंदिरात.
खूप लोकांनी. तर कोटल्यात आता जाळीमुळे मी पहिल्यांदाच इला, मी येऊक नाही तर कधी मंदिरही बघूक नाही होतं.
जाळीमुळे पहिल्यांदाच. Bye bye.
तर आत्ताच आम्ही इलो, आता जातो. आता हळदी कुंकाक जाऊ का हेंका.
निरोप सांगतो आता हळदी कुंकू.
तर मंडळी, आज माघी गणेश जयंतीनिमित्त मी गणशाळीत गेलेलं आहे. म्हणजे शिरशिंगे आणि कलंबिस्त या दोन सीमांच्या मधोमध या मंदिर असता. या मंदिराबद्दल माकाही काय माहिती नव्हती. आज मी या पहिल्यांदाच गेले तिसर आणि इतके प्रसन्न वाटला ना की नक्कीच पुढच्या वर्षी पण जाईन. तर तिसर माका अनेक माणसं भेटली, त्यांच्याने काही माका त्या मंदिरामागचा इतिहास सांगितला आहे. मंडळी, कोकणातली माघी गणेश जयंती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी, पहिल्यांदाच मी त्या मंदिरात गेलेले. त्या मंदिराबद्दल काही माहीत नव्हता. अर्थात मग आता मंदिर असा त्या ठिकाणी ह्या पण माहीत नव्हता, सगळा नवीनच होता. खरोखर खूप खूप म्हणजे खूप मन प्रसन्न झाला. यंदा गेलं म्हणजे नक्कीच पुढच्या वर्षी पण जाईन. खरोखर खूप छान मंदिर असा. शिरशिंगे आणि कलंबिस्त दोन गावांका जोडणारा त्या मंदिर असा. तर त्या मंदिराचा इतिहासही खूप मोठा असा. आपण नक्की एक दिवस स्पेशल ना त्या मंदिरात जाऊन आपण व्हिडिओ बनवूया त्या इतिहासामागचो. तर आता आम्ही आवाटात इले मी आमच्या गणेश जयंती साजरी करून. तर गोकुळांच्या देवाकडे ना देवाचो हळदी कुंकू असा. तर चला मग हळदी कुंकासोबत आजचो व्हिडिओ आपण संपवूया. तर ह्या काकींकडे बाहेर या मगे.
अगं बायशी ये आधी हिरवं कर आमचा हळदी कुंकू हा भगवानच्या देवाचो.
हां, तर हळदी कुंकू असा फौजदारवाडीतलो देव ह्यांच्याकडेच असता. तर सगळी जण हयसर इली हत.
हळदी कुंकाचो कार्यक्रम हा.
हळदी कुंकाचा कार्यक्रम असा. हां. तर भावनांना रांगोळी घातल्या ना मस्त. भावना म्हणता नवीनच असा. हडे बघ मग समजतला. हडे बघ ती बघ. तर तुळशीकडे सुद्धा ना भावनान मस्त रांगोळी काढल्या ना.
बाई देव नाही माका ह्या लावणे हळदी कुंकू.
मंडळी, हळदी कुंकवाक पण सहभागी झालं आहे, खूप मस्त वाटला. तर सध्या आमका सुतक चालू असा, तर घुगळ्यांच्या वसाकडचं देवाकडचं तो हळदी कुंकू होतो. तर आता आजचो व्लॉग आपण सरच एंड करूया. कोकणातली माघी गणेश जयंती कशी वाटली आणि हळदी कुंकू कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर कोण आपल्या नवीन असतात तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटा एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.